की एक वेळ कामाचा पाठपुरावा माझ्याकडनं कमी होईल, एक वेळ संपर्कामध्ये मी कमी राहील, परंतु त्यांचा जो संपर्क आहे हा सगळ्यात जास्त संपर्क आहे, हे मला देखील घरात असल्यामुळे माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या भावना या चुकीच्या आहेत आणि ह्या काय मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर पोहोचवणार नाही अशातला भाग नाही. आज इफ्तार पार्टी देखील आहे आणि म्हणून आपल्याला ही सभा लवकर संपवावी लागणार आहे. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या भैयांकडे ते काम करतात म्हणून त्यांच्याकडनं भावना आहेत, पण मी तर त्यांचा धाकटा भाऊ आहे, त्याच्यामुळे माझा मोठा भाऊ हा लोकसभेमध्ये गेला पाहिजे ही माझी देखील भावना असणार आहे. त्याच्यामुळे जी काही ताकद एकनाथ शिंदे साहेबांकडे लावायची आहे, देवेंद्रजींकडे लावायची आहे, ती लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून माझ्याकडनं केला जाईल आणि मी प्रामाणिकपणाने करतोय. पण दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, मला सगळ्या तरुण सहकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, मी काल देखील महायुतीच्या अनेक नेत्यांशी चर्चा केली, सिंधुदुर्गामध्ये देखील चर्चा केली, कुणीही मला असं सांगितलं नाही की आमच्या उमेदवाराला मिळालं तिकीट तरच आम्ही प्रचार करणार आहोत. त्यांनी हे देखील सांगितलं, दीपक केसरकरांनी तर व्यासपीठावर सांगितलं की शिवसेनेचे उमेदवार हे किरण भैया आहेत. तिथं देखील महायुतीच्या लोकांनी सांगितलं की जर महायुतीचा उमेदवार म्हणून कुणी तिकीट आणलं तर त्याचं आम्ही पोटतिडकीनं काम करू आणि त्याला लोकसभेमध्ये पाठवू, अशी भूमिका कालच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये भाजपाकडे देखील घेण्यात आलेली आहे. आणि म्हणून काही फुटकळ लोक जर आपल्याला टीका टिप्पणी करत असतील, काही लोक व्हॉट्सअपवर टाकून स्वतःची इमेज बनवण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आपण या जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे पदाधिकारी आहोत, या जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे शिवसैनिक आहोत, ही भावना डोळ्यासमोर ठेवून भविष्यामध्ये आपण काम केलं पाहिजे. आज प्रत्येकाची भावना आहे की लोकसभेची उमेदवारी ही आपल्याला मिळाली पाहिजे. ही सगळी भूमिका एकनाथ शिंदे साहेबांकडे मी मांडलेली आहे, देवेंद्रजींकडे मी मांडलेली आहे, अजितदादांकडे देखील मी मांडलेली आहे. आणि ती मांडलेली असताना उमेदवार आपला कसा महायुतीच्या माध्यमातून निवडून येईल हे देखील मी त्यांना सांगितलेलं आहे. पण सांगताना हे देखील सांगितलंय की आमच्या शिवसेनेची ताकद नक्कीच आहे, परंतु महायुतीतल्या प्रत्येक नेत्याच्या आशीर्वादाने शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार आहे, एवढा आदरपूर्वक आदर देखील समोरच्या सगळ्या लोकांना मी दिलेला आहे. त्याच्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की कटुता कुठे येणार नाही, कटुतेने कुठं कामकाज होणार नाही, हे देखील आपण बघितलं पाहिजे. आणि ही निवडणूक फक्त खासदारकीपुरती मर्यादित नाही आहे. आपला खासदार निवडून आल्यानंतर आपल्या जिल्ह्यातला पहिले प्रत्येक आमदार हा आपल्याला शिवसेनेचा बनवायचा आहे. पाचीच्या पाची आमदार आपल्याला शिवसेनेचे करायचे आहेत. अलायन्समध्ये असलेले शेखर निकम तिथे काय आपण उभा राहायला जाणार नाही, पण त्यांना तिथे निवडून आणून बाकीचे सगळे चारही आमदार हे आपल्याला शिवसेनेचे बनवायचे आहेत. आणि म्हणून फक्त भावनिक आमची मागणी नाही, तर भविष्यामध्ये शिवसेना आहे त्याच्यापेक्षा चौपटीने या संपूर्ण परिसरामध्ये वाढली पाहिजे, महायुती वाढली पाहिजे, या प्रामाणिक भावनेनं कार्यकर्त्यांची मागणी आहे. हा देखील संदेश तुमचा मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहे. पण आपण देखील सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये आपला गटप्रमुख आहे का, प्रत्येक गावामध्ये आपला शिवदूत आहे का, प्रत्येक गावामध्ये आपला कार्यकर्ता आहे का, प्रत्येक गावामध्ये आपण ही यंत्रणा कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राबवणार आहोत याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मी काल परवा नागपूरमध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी गेलो होतो. मला दोन्ही जिल्हा प्रमुखांना एक विनंती करायची, मी काही कागद घेऊन आलेलो आहे, ते कागद मी दोन्ही जिल्हा प्रमुखांकडे देतो.
प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीने राबवली पाहिजे आणि ती शांततेने कशी राबवली पाहिजे
हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर काही लोकांकडनं प्रशिक्षण घ्यावं लागेल.